ग्रहवेधमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो या ठिकाणी दोन हजार सव्वीस हे वर्ष कर्क राशीसाठी कसं जाणार आहे. त्या अगोदर सर्व ग्रहवेधच्या व्ह्युअर्सला माझा नमस्कार आणि दोन हजार सव्वीस या वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. मित्रांनो, कर्क राशी दोन हजार सव्वीस याचा सर्वसाधारण आपण आढावा घेणार आहोत. त्या अगोदर या राशीच्या गोचर काय आहे सध्या, वर्षभर गोचर कुठले प्लॅनेट्स किंवा कुठले ग्रह हे कुठे असणार आहेत त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहू. तर गुरु हा कर्क राशीच्या दोन जून पर्यंत बाराव्या स्थानी म्हणजे मिथुन राशीत राहणार आहे. त्याच्यानंतर शनी हा भाग्यस्थानात राहणार आहे. त्याच्यानंतर राहू अष्टम स्थानामध्ये आणि केतू जे आहे तो केतू हा ग्रह धनस्थानात राहणार आहे. तर ही होती सर्वसाधारण ग्रहांची गोचर परिस्थिती आणि त्या योग्य त्यानुसार आपण जो काही दोन हजार सव्वीस वर्षाचा जो आढावा घेणार आहे किंवा वर्षफळ कसं असेल काय असेल याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आरोग्य. तर आरोग्याच्या दृष्टीने सर्वसाधारण असं वर्ष आहे कर्क राशीसाठी. लग्न आणि राशीवर, लग्न राशीवर आणि राशीवर, चंद्र राशीवर कुठल्याही प्रकारचा अनिष्ट असा प्रभाव नाहीये, त्यामुळे व्यवस्थिशीर सर्व असणार आहे. पाच डिसेंबर नंतर कुठेतरी केतू त्यांच्या राशीवर प्रभाव टाकतोय, त्यामुळे त्या शेवटचा महिना जो आहे वर्षाचा तो कुठेतरी खराब जाऊ शकतो. गुरु व्ययस्थानामुळे असल्यामुळे म्हणजे मिथुन राशीत गुरु असल्यामुळे कुठेतरी बारावं स्थान हे गुरूंच्या अंडरमध्ये आल्यामुळे अचानक समस्या किंवा छोटे मोठे आजार किंवा हॉस्पिटलमध्ये खर्च करावा लागू शकतो. त्यामध्ये पोट, कंबर, गुडघा, मांडी, खांदा किंवा हात इत्यादी अवयव येऊ शकतात. हे जे सर्व आजारपण किंवा छोटी मोठी जे काही तब्येतीच्या ज्या तक्रारी असतील या शक्यतो दोन जून पर्यंत असणार आहेत, कारण नंतर दोन जून नंतर गुरु हा कर्क राशीमध्ये जेव्हा येईल, ट्रान्झिट करेल किंवा परिभ्रमण करेल त्यावेळेस कर्क राशी गुरूंची उच्च रास आहे आणि आरोग्याच्या समस्या ह्या बऱ्याच अंशी तुम्हाला कमी होताना दिसतील. एकतीस ऑक्टोबर पर्यंत गुरु हा कर्क राशीत असणार आहे आणि तिथून पुढे सिंह राशीत जाणार आहे धनस्थानामध्ये. त्यामुळे पुढचं जे गोचर आहे गुरूंचं ते तब्येतीच्या बाबतीमध्ये कुठल्याही परिस्थितीत त्रासदायक नाहीये. उलट पक्षी तब्येतीचे पहिले सहा महिने जर तुम्ही नॉर्मल आहे, थोड्याफार तक्रारी असतील, परंतु शेवटचे जे सहा महिने ते अगदी निश्चिंत तुम्ही आयुष्य आणि आरोग्याचा लाभ घेऊ शकता.
फक्त एवढंच आहे की कुठल्याही परिस्थितीत दोन जून पर्यंत तुम्हाला निष्काळजीपणा किंवा आळस किंवा दुर्लक्ष करणे आजारांवर वगैरे असं काही करू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. दोन ऑगस्ट ते अठरा सप्टेंबरला कदाचित थोड्याफार आजारपणाच्या किंवा आरोग्याच्या तक्रारी येऊ शकतात, त्यात खास करून पोटाची तक्रार असेल. या कालावधीमध्ये तुम्ही शक्यतो वाहन सुद्धा थोडंसं जपून चालवायचंय. ओव्हरऑल बघितलं तर आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष अतिशय व्यवस्थितशीर आहे, सरासरीपेक्षा चांगलं आहे. शिक्षणामध्ये जर बघितलं आपण तर गुरु हा व्ययस्थानी असल्यामुळे अभ्यासामध्ये लक्ष उडणार आहे. इतर ठिकाणी तुमची लक्ष जाण्याची चान्सेस आहे. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला शिक्षण घेत असताना करायला नाही पाहिजे त्या गोष्टींकडे तुमचा कल असणार आहे, त्यामुळे अभ्यास तुम्हाला मन लावून करायचा आहे. दुसरं असं की हाच पिरियड शिक्षणासाठी जी मंडळी घरापासून दूर आहेत, विदेशात आहेत, त्यांच्यासाठी प्रगतिशील आहे. दोन जून ते तीन एकतीस ऑक्टोबर हा शिक्षणासाठी अतिशय शुभ काळ आहे, कारण गुरु महाराजांची दृष्टी ही तुमच्या पंचम स्थानावर येणार आहे. कर्क राशीत जेव्हा गुरु येतील त्यावेळेस गुरु पंचम स्थानावर दृष्टी टाकतील आणि बौद्धिक क्षमता तुमची वाढवणार आहे. त्यामुळे कुठेतरी पूरक असं वातावरण, यशदायी वातावरण, इच्छापूर्तीचं वातावरण. दुसरं, जी मंडळी विदेशात शिकतात किंवा विदेशात डिग्री घेण्यासाठी गेलेल्या आहेत त्यांच्यासाठी अतिशय योग्य काळ आहे. त्यानंतर स्पर्धा परीक्षेमध्ये जी मंडळी सध्या अभ्यास करतायत किंवा M P S C U P S C करण्याचा प्रयत्न करतायत, क्रॅक करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यासाठी सुद्धा जून महिना ते एकतीस ऑक्टोबर हा पिरियड अतिशय व्यवस्थितशीर आणि अनुकूल असा काळ आहे. म्हणजे थोडी जरी तुम्ही या पिरियडमध्ये जर मेहनत घेतली तर यश तुम्ही पदरात पाडून घेऊ शकता. ओव्हरऑल गुरुच्या पूर्ण सिच्युएशनमुळे किंवा ट्रान्झिटमुळे कर्क राशीला ही वर्ष शिक्षणाच्या बाबतीमध्ये अतिशय चांगलं जाऊ शकतं. डिसेंबर नंतर जेव्हा एक गोचर पुन्हा होईल गुरूंचं ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि त्यात डिसेंबरमध्ये राहू आणि केतू गोचर करतायत, त्यामुळे कुठेतरी आजूबाजूचं जे वातावरण आहे, ज्या ठिकाणी तुम्ही शिक्षण घेता त्या ठिकाणचं वातावरण हे कुठेतरी दूषित होऊ शकतं आणि तुमच्या ज्या संगती आहेत त्या संगतीमुळे तुमचं अभ्यासातलं लक्ष उडून इतर ठिकाणी लक्ष जाऊ शकतं. त्यामुळे संगतीवर विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आता पाहूया कर्क राशीसाठी व्यवसाय कसा असेल. कर्क राशीसाठी मागील काही महिन्यापासून किंवा मागच्या वर्षी गुरु हा मिथुन राशीत असल्यामुळे कुठेतरी व्ययस्थानामध्ये गुरु आहे आणि त्यामुळे वाटेल तसं उत्पन्न किंवा आर्थिक आवक किंवा व्यवसाय हा नीट चालत नाहीये किंवा त्याची घडी बस बसलेली नाहीये. तर मागील वर्षापेक्षा हा उत्तम असं वर्ष आहे. म्हणजे निदान पहिले सहा महिने गुरु जोपर्यंत बाराव्या स्थानात असणार आहेत त्या तोपर्यंत तुम्हाला थोडंसं धीराने घ्यायचं आहे. परंतु गुरूंचं जेव्हा उच्च राशीमध्ये भ्रमण म्हणजे तुमच्या स्वराशीत जेव्हा येतील त्यावेळेस अतिशय चांगले असे परिणाम तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहेत. दुसरं की कर्क राशीमध्ये जेव्हा दोन जून रोजी गुरु ग्रहाचं भ्रमण होईल त्यावेळेस शिक्ष तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला कुठेतरी वाढ पाहायला मिळेल आणि त्या वाढीमुळे तुमचा व्यवसायामध्ये जो मानस आहे किंवा ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होताना दिसणार आहेत. अगोदरचा जो काळ आहे, गुरूंचं जे भ्रमण बाराव्या स्थानात आहे त्या ठिकाणी तुम्हाला मेहनत करून फळ मिळणार आहे. कुठेही मेहनतीला कमी पडू नका. आणि मोठ्या मंडळींची म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी व्यवसाय करता किंवा तुमचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये तुम्हाला गुरूंची किंवा तुमच्या वडीलधाऱ्या मंडळींची कुठेतरी साथ मिळणार आहे. म्हणजे तुमच्या घरामधील किंवा इतर ठिकाणी जी कोणी वडीलधारी व्यक्ती असेल ती जर तुम्हाला मार्गदर्शन करत असेल काही व्यवसायासंबंधी तर त्या मार्गदर्शनावर तुम्ही पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर सतरा मे ते नऊ ऑक्टोबर हा व्यापारासाठी अतिशय चांगला काळ आहे. मोठी जोखीम किंवा मोठे निर्णय तुम्ही या पिरियडमध्ये घेऊ शकता. पाच डिसेंबर नंतर म्हणजे डिसेंबर महिना पूर्ण कुठल्याही प्रकारची मोठी जोखीम तुम्ही घेण्याच्या फंदात पडू नका, अन्यथा व्यापाराच्या दृष्टी दृष्टीने तुम्हाला नुकसान किंवा त्रास सहन करावा लागू शकतो. दोन जून नंतर स्पेशली गुरु जेव्हा लग्नी लग्नी येईल त्यावेळेस नीतीपूर्ण व्यापार करण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही प्रकारे शॉर्टकट किंवा अनैतिक ज्या गोष्टी नीतीने होत नाहीत त्या गोष्टींचा तुम्ही जर फंदात पडलात तर कोर्ट कचेरी सुद्धा करावी करू लागू शकते. आता पाहूया मित्रांनो नोकरी संबंधी काय योग आहेत. तर जून दोन जून पर्यंत नोकरीमध्ये तुम्हाला मनासारखे यश मिळणार नाही, सर्वसाधारण परिस्थिती असणार आहे. दोन जून नंतर वातावरण चांगलं होणार आहे. दोन जून पर्यंत तुमच्या नोकरी धंद्यातील जी परिस्थिती आहे ती थोडीशी कुठेतरी तुमच्या मनाच्या विपरीत राहण्याचा तिथं मानस असणार आहे किंवा तुम्हाला असं दिसून येईल की तुमच्या मनायोग्य काही घडत नाहीये, वरिष्ठ त्रास देत आहेत किंवा सहकारी मित्रमंडळी जी आहे ती कुठेतरी हितशत्रूसारखे वागतायत. दोन जून नंतर हे सगळं काही संपणार आहे आणि त्यानंतर पूर्णपणे तुम्ही नोकरीमध्ये तुम्हाला आवश्यक किंवा अपेक्षित असलेलं जे यश आहे किंवा जे वातावरण आहे ते निर्माण होणार आहे. दोन जून ते एकतीस ऑक्टोबर हा तुमचा जो काळ आहे या काळामध्ये पंचम आणि भाग्यस्थानावरची जी गुरूंची दृष्टी आहे त्यामुळे कुठेतरी तुम्हाला प्रमोशन्स किंवा मान सन्मान, एखादं प पदक वगैरे किंवा पुरा पुरस्कार ज्याला बोलतो आपण तशा प्रकारे मिळू शकतो. मनोइच्छित ठिकाणी तुमची तुम्हाला जिथे अपेक्षित असेल त्या ठिकाणी तुमची बदली होऊ शकते, तर त्या हिशोबाने तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही. आणि आर्थिक स्थिती तुम्हाला सुधारलेली दिसेल. सहकारी जे असतील ते तुमच्याशी नीट वागतील. त्या पिरियडमध्ये म्हणजे जून नंतर डिसेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांशी व्यवस्थितशीर वागायचं आहे. कुठल्याही प्रकारची निंदा करू नका आणि बॉसची तर चुकूनही निंदा करू नका तुमच्या सहकाऱ्यांबरोबर, अन्यथा तुमची प्रतिमा त्याच्यामध्ये खराब होण्याचे चान्सेस जास्त आहेत. शांत राहून आपलं आपलं काम करायचं आणि मन एकाग्र करून काम करा आणि पूर्णपणे झोकून किंवा समर्पित राहून काम करा, तर व्यवस्थितशीर तुम्हाला फायदा दिसेल. आर्थिक जीवनाच्या बाबतीमध्ये बघितलं तर संमिश्र असा परिणाम देणारं वर्ष आहे, कारण की अर्धा वर्ष गुरु हा भाग्यात आहे, त्यामुळे विनाकारण खर्च किंवा अत्यावश्यक खर्च, अचानक येणारे खर्च असे सगळे तुम्हाला हे समोर येतील आणि त्यामुळे कुठेतरी पैसे हे खर्च होईल. आरोग्यावर किंवा हॉस्पिटलवर तुम्हाला खर्च करायला लागू शकतो. पैशाची जी आवक आहे ती तुम्हाला कुठेतरी संथ गतीने येताना दिसेल सुरुवातीचे काही महिने. विदेश किंवा परगावी राहून जी काम करतात व्यक्ती त्यांच्यासाठी आर्थिक आवक ही चांगली राहणार आहे. परंतु दोन जून नंतर जेव्हा गुरु कर्क राशीत येतील त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आर्थिक बाबतीमध्ये प्रचंड प्रमाणात सुधारणा पाहायला मिळेल. त्यात तुमची जी काही येणी असतील किंवा तुम्ही कोणाला उसने दिलेले पैसे असतील आणि ते येणार अपेक्षित असतील तर ते जून ते डिसेंबर किंवा नोव्हेंबरच्या एंडिंग एंडिंगपर्यंत येऊ शकतात. त्या हिशोबाने तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही. पैशाची तुम्हाला आर्थिक चिंता ही सुरुवातीला दोन ते तीन महिने किंवा चार महिने जाणवू शकते. त्याच्यानंतर तुम्हाला पैशामध्ये किंवा आर्थिक बाबतीत स्थिरता पाहायला मिळेल. जून नंतर बघितलं तर सर्वसाधारण आर्थिक बाबतीत चांगला काळ आहे. आता पाहूया मित्रांनो प्रेम जीवनाच्या बाबतीमध्ये काय पोझिशन आहे. प्रेम जीवन हे अनुकूल असं परिणाम करणार आहे. प्रेमाच्या बाबतीत तुम्ही यावर्षी सुदैवी असणार आहेत. चांगला काळ आहे. वर्षाच्या सुरुवातीला गुरु हा द्वादश स्थानी आहे किंवा बाराव्या स्थानी आहे. पंचम स्थानापासून हे स्थान आठवं असल्यामुळे कुठेतरी प्रेमात कुरबुरी होऊ शकते, संशयात्मक वातावरण निर्माण होऊ शकतं किंवा त्रास होऊ शकतो, विरह होऊ शकतो. बोलण्यासाठी बोल बोलताना प्रेमामध्ये तुम्ही व्यवस्थितशीर वागलं पाहिजे, इमानदारीने राहा, प्रामाणिकपणे प्रेम करा, तर अडचणीत येणार येणार नाही. दोन जून नंतर जेव्हा गुरु हा लग्नी येईल त्यावेळेस गुरु, शनी आणि राहू केतूंची जर पोझिशन बघितली तर पंचम स्थान हे तुमचं अतिशय शुभ दृष्टीत असल्यामुळे तुम्हाला अपेक्षित असलेल्या प्रेम किंवा एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात नवीन येऊ शकते. विवाह जुळून येण्याचे सुद्धा चान्सेस आहेत, कारण की सप्तम स्थानावर गुरूंची दृष्टी ही जून महिन्यानंतर असणार आहे. त्यामुळे कुठेतरी पंचम, सप्तम आणि नवम हे स्थान गुरुच्या अंडरमध्ये येत असल्यामुळे विवाहाचा कारक गुरु हा जेव्हा पंचमात किंवा सप्तमात किंवा नवम भावात दृष्टी ठेवून असेल तर गुरुची दृष्टी ही अतिशय चांगली मानली जाते ज्योतिषशास्त्रामध्ये आणि त्यामुळे तुम्हाला पंचम, नवम आणि सप्तम या स्थानांची फळं मिळण्यास गुरु दो सहा महिने तुम्हाला मिळणार आहेत. तर विवाहाचं जर प्लॅनिंग असेल तर जून नंतर तुम्ही करू शकता किंवा विवाहासाठी स्थळ शोधणे किंवा पाहणे किंवा विवाह संबंधित जे काही विधी असतील ते साखरपुडा किंवा एंगेजमेंट वगैरे ते तुमच्या होऊ शकतात. वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये बघाल तर सुरुवातीला काही महिने हे सुरुवातीचे अडथळे असू शकतात, समस्या असू शकतात, थोडाफार गैरसमज, वाद वगैरे होऊ शकतो. परंतु जून महिन्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला फरक दिसेल. शक्यतो वैवाहिक जीवनात जर अडचणी असतील तर त्या ठिकाणी तुम्ही मोठ्यांचा सल्ला घ्या, गुरुजनांचा सल्ला किंवा घरात घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा जर तुम्ही सल्ला घेतला तर तुम्हाला त्याचे चांगले रिटर्न्स किंवा विवाहातली जी वैवाहिक जी तुमची परिस्थिती असेल ती कुठेतरी मॅनेजेबल राहणार आहे किंवा त्रास होणार नाही. सहा महिने नंतर पुढे पूर्णपणे नात्यांमध्ये गोडवा असणार आहे. तुम्हाला घरातल्या वरिष्ठांचा पूर्णपणे सपोर्ट मिळणार आहे. तुमच्या जोडीदाराला अचानक लाभ होऊ शकतो किंवा जोडीदाराबरोबर तुम्ही पर्यटन करू शकता, तीर्थयात्रा करू शकता. पारिवारिक जीवनामध्ये जर बोलाल तर पारिवारिक जीवन हे जीवनासाठी हे वर्ष चांगलं आहे. घरात एखादं शुभ कार्य घडण्याचे चान्सेस आहेत शक्यतो जून नंतर. घरात एखादी नवीन व्यक्ती तुमच्या येऊ शकते. पारिवारिक संबंध तुमचे सुधारले जातील. लग्नी आलेला गुरु हा उच्च राशीत असल्यामुळे जबाबदारी ही तुमच्यावर पूर्णपणे वाढलेली असेल, त्यामुळे कुटुंबाच्या ज्या तुमच्याकडून अपेक्षा आहेत त्या पूर्ण दुपटीने वाढलेल्या असतील आणि तुमची तेवढीच व्यस्तता पण वाढलेली असेल. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला परिवार आणि कुटुंब या सगळ्या दोन्ही गोष्टींना बॅलन्स करून चालायचं आहे. पारिवारिक वातावरण हे तुमच्या कुटुंबातील सकारात्मक राहणार आहे. कुटुंबासाठी तुम्ही वेळ देणार आहात. कुटुंबामध्ये धार्मिक कार्य करत असताना त्या धार्मिक कार्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह होणार आहात आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्या भाग्य आणि व्यावसायिक वाढ आणि आर्थिक वाढीवर होणार आहे. जमीन आणि घर आणि या वाहनाच्या बाबतीत बघितलं तर वर्षाच्या सुरुवातीला घर किंवा जमीन घेण्याची तुमची इच्छा किंवा मानस असणार आहे. जून मे महिन्यानंतर म्हणजे गुरुचं योग्य ते भ्रमण आल्यानंतर जर तुम्ही त्या तुमच्या इच्छा असतील जमीन किंवा वाहनाच्या या पूर्ण होताना दिसणार आहेत आणि त्या अनुषंगाने तुम्ही जर प्रयत्न केला तर तुम्हाला यश हे मिळणार आहे. गुरु गुरूंच्या ओव्हरऑल ट्रान्झिटमुळे तुमचं भाग्य हे यावर्षी अतिशय चांगलं आहे. शेवटचे सहा महिने वर्षाचे खूप छान असतील. मनातल्या इच्छा आकांक्षा सगळ्या पूर्ण होण्याकडे गुरूंची कल असेल. तर मित्रांनो, हे होतं कर्क राशीसाठी असलेलं दोन हजार सव्वीसचं राशीचं वर्षफळ. आता पाहूया आपण की काही उपाय केले तर अजून वर्ष चांगलं जाऊ शकतं. वैदिक शास्त्रानुसार मी तुम्हाला या ठिकाणी काही उपाय सांगतो. ते उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट त्याच्यातून मिळणार आहेत. नियमित वर्षभर तुम्ही केशर तिलक किंवा केशराचा टिळा हा कपाळी लावायचा आहे.
प्रत्येक महिन्याच्या चौथ्या गुरुवारी नारळ हा पाण्यात सोडायचा आहे. त्याच्यानंतर चांदीचा एक चौकोन तुकडा छोटासा पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये, वॅलेटमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि गायत्री मंत्र जप करा वर्षभर. तर मित्रांनो, हे होतं दोन हजार सव्वीसचं कर्क राशीचं राशीफळ. तर हा व्हिडिओ जो आहे तो मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद.